DeepSeek AI भारतासाठी धोका आहे का? अमेरिकेने Artificial Intelligence अर्थात AI क्षेत्रात कुणीही आपली बरोबरी करू नये यासाठी गेल्या काळात लाखो डॉलर्स खर्च केले होते. माजी अध्यक्ष जो बायडेन यांनी या स्पर्धेत कुणी स्पर्धक असू नये यासाठी AI चिप निर्यातीवर कठोर निर्बंध लादले होते. अलीकडे सत्तांतर होण्यापूर्वी बायडन यांनी अध्यक्षीय आदेश काढून AI क्षेत्राच्या विकासासाठी अनेक सवलती जाहीर केल्या होत्या. ए आयमध्ये चीनने अमेरिकेला मागे टाकणे हे जगाच्या हिताचे ठरेल का, असा प्रश्न व्हाईट हाऊसने वारंवार उपस्थित केला होता. डीपसीकच्या आगमनाने ही सगळी चर्चा निरर्थक ठरली असून चीन हा अमेरिकेसमोरील याही क्षेत्रात एक बलवान स्पर्धक म्हणून उभा राहिला आहे आणि कृत्रिम बुद्धिमत्तेच्या जगात खळबळ माजवली आहे. पण हे DeepSeek आहे तरी काय? DeepSeek हे एक चीनी AI मॉडेल असून ओपन AI आणि गुगल यांच्या ए आयच्या बरोबरीने मानले जाते. ओपन ए आयच्या ChatGPT प्रमाणेच DeepSeek देखील नैसर्गिक भाषा प्रक्रिया एन एल तंत्रज्ञानाच्या आधारावर आहे आणि प्रश्नांची उत्तरे देणे, तार्किक उपाय सुचवणे, कोड लिहिणे यांसारखी कामे कुशलतेने करू शकते. DeepSeek V three हे त्यांचे नवीन मॉडेल असून ते मुक्त स्रोत अर्थात open source म्हणजे विनामूल्य उपलब्ध आहे. DeepSeek ही एक चीनी AI कंपनी असून तिची स्थापना लियांग वेनफेन यांनी केली आहे. ते हाय फ्लायर या हेज फंड कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी देखील आहेत. त्यांनी AI क्षेत्रात संशोधनावर विशेष लक्ष केंद्रित केले असून अमेरिका आणि इतर पाश्चिमात्य देशांच्या AI वर्चस्वाला आव्हान देण्याच्या उद्देशाने DeepSeek विकसित केले आहे. AI मॉडेल तयार करण्यासाठी जिथे अमेरिकेतील सुपर कॉम्प्युटरला सोळा हजार निविडिया चिप्सची आवश्यकता होती, तेच मॉडेल डीपसीकने केवळ दोन हजार चिप्समध्ये विकसित केल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे DeepSeek अत्यंत किफायतशीर पद्धतीने तयार झाले आहे असे मानले जाते. भारत तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात वेगाने प्रगती करत असल्याने यामध्ये AI मॉडेलचा भारतीय कंपन्या, उद्योग आणि शासन यांच्यावर निश्चितच परिणाम होईल. तो काय पाहूयात. एक, भारतीय स्टार्टअप्स आणि कंपन्यांना कमी खर्चात उच्च दर्जाचे AI साधन मिळेल. लघु आणि मध्यम उद्योगांना एम एस मध्ये DeepSeek वापरून कार्यक्षमता वाढवता येईल. भारतीय AI स्टार्टअप्सला आता ओपन AI किंवा गुगलवर पूर्णपणे अवलंबून राहण्याची गरज नाही. मात्र चीनी AI असल्याने डेटा सुरक्षिततेबाबत चिंता वाढू शकते. भारत चीन संबंधामधील तणावामुळे सरकारी विभाग आणि संरक्षण क्षेत्रात याचा वापर मर्यादित राहू शकतो. डीपसीकचे भविष्यातील संभाव्य परिणाम काय असतील? AI तंत्रज्ञान अधिक स्वस्त होईल, जागतिक AI बाजारात स्पर्धा वाढेल, चीनचे तांत्रिक सामर्थ्य वाढेल, डेटा सुरक्षिततेबाबत चिंता वाढतील. डीपसीकमुळे AI क्षेत्रात मोठे बदल घडणार हे निश्चित आहे. भारतासाठी ही एक संधी आणि आव्हान अशी दुहेरी स्थिती आहे. कमी खर्चात उत्कृष्ट AI तंत्रज्ञान उपलब्ध होणार असले तरी डेटा सुरक्षा आणि चीनवरील अवलंबित्व यावर भारताने सजग राहणे आवश्यक आहे. तुम्हाला काय वाटते, भारताने डीपसीकचा स्वीकार करावा की त्यावर बंदी घालावी? तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.